जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो आणि कधीही मी इतिहासाचा विपर्यास्त करत नाही इतिहासाचं विकृतीकरण करणं हे माझं काम नाही पण काल जे मी बोललो ते उघात बोलून गेलो राम प्रभू श्रीराम ज्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये रामकृष्ण हरी म्हणतो जो आमचा पांडुरंग आहे तोच राम आहे त्या राम श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हंटल की ते मांसाहारी होते हा वाद मला वाढवायचा नाही पण जे ह्याच्या विरोधात उभे राहिले त्यांच्या माहितीसाठी सांगतो वाल्मिकी रामायणामध्ये सहा कंद आहेत बाला कंद नारण्य कंद नारण्यकंद किशिकिंद सुंदर कंद आणि युद्ध कंद त्याच्यातलं अयोध्या कंदातलं सर्ग बावीस बावन्न आणि श्लोक दहा श्लोक एकशे दोन हा आहे मी हा वाचून दाखवत नाही मला वाद अजून वाढवायचा नाही नंतर सर्वात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट हे अठराशे एक्क्याण्णव काढलेलं डॉक्युमेंट नाही हे वेस्ट बेंगॉल मध्ये प्रिंट केलेलं डॉक्युमेंट आहे ऑथेंटिक व्हर्जन ऑफ रामायणा ट्रान्सलेट ट्रान्सलेटेड बाय ममता नाथा दत्त पब्लिश बाय गिरीशचंद्र चक्रवर्ती देवा प्रेस कलकत्ता एटीन वन मला ते पुढच पुढचं वाचून दाखवायचं नाहीये आपल्याला वाचायची काही बोलायचं नाही मला भारतातल्या आय आय टी मधल्या अनेक पोरांनी अनेक पेपर्स पाठवले त्यांनी का पाठवले ते माहित नाही आणि त्याचं मी त्या काळात कसं वर्जन केलं गेलं आहे त्याचं कसं ट्रान्सलेशन केलं गेलेलं आहे तरी ट्रान्सलेशन हे सगळं इथे उपलब्ध आहे ट्रान्सलेशन बाय के ममता नाथ दत्त ट्रान्सलेशन बाय आय आय टी कन, कन गीता प्रेस ट्रान्सलेशन बाय हरिप्रसाद शास्त्री आणि हे सगळे स्तोत्र आहेत म्हणजे इतिहासामध्ये स्तोत्र लागतात इतिहास लिहायला श्लोक लागतात म्हणजे माहिती लागते बेसिकली काही लिहायला आता वाल्मिकी रामायणामध्ये जर काही लिहिलं असेल तर त्याच्यावरती कोणाचा आक्षेप असेल का तर त्यांनी ते सांगावं खरं तर पिक्चर बद्दल मला बोलायचं नाहीये पण एक उदाहरण म्हणून सांगतो अन्न पुराणी नावाचं पिक्चर आलाय एक डिसेंबर दोन हजार तेवीस दो ला दक्षिणेतले सुपरस्टार दोघही त्याच्यात काम करत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पाठांतर म्हणजे वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून दाखवलाय आणि त्याचा अर्थही समजून सांगितलाय आपल्याला तेही बघायचं असेल तर तेही माझ्याकडे उठल मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व नाही तर भावनांना महत्व आहे आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलिन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो आज अनेक ठिकाणी हे बघा मी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे मला फ्रीडम ऑफ स्पीच आहे आता वाल्मिकींनी जे लिहिलं तर तुम्हाला गुन्हा कोणावर दाखल करावा लागेल ते मला नाही बोलायचं आता परत नवीन कंट्रोल होतील त्यामुळे मी गुन्ह्या घाबरत नाही लॉजिकली तुम्हाला माझ्याशी बोलायचं दिसलं या बोलायला बाकी तुम्हाला लॉजिकच मान्य नाही हे दिसत आहे त्यामुळे मी छेद व्यक्त केला अजून काय करायचं कोण कोण साधू संत आहेत ते कोण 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 मला एक नाव सांगा सुधीरदास सुधीरदास आहेत ना त्यांनीच कोल्हापूरच्या महाराणींना वैदिक का पौराणिक ह्या वादात अडकवलं होतं जो शाहू महाराजांबरोबर वाद झाला होता ना वेदोक्त पुराणोक्त तर कुठली पूजा करायची तर त्यांनी महाराणींना सांगितलेली तुमची वेदोक्त पुरा पूजा होऊ शकत नाही तुमची पुराणोक्तच होईल तेच ते सुधीरदास अजून त्यांच्या खूप कहाण्या सांगण्यासारख्या आहेत पण मी त्या संत माणसाचा आदर करतो रामकृष्ण हरी म्हणून त्या माऊलीचा आदर करत मी काही बोलत नाही पण ज्याच्या डोक्यात आजही पुराणोक्त वेदोक्त बसलेला आहे आजही वर्ण व्यवस्था बसलेली आहे बस त्यांच्याबद्दल मी काय बोलणार आणि अलीकडचं प्रकरण आहे असं आहे की खेद म्हणजे खेदचा अर्थ तुम्ही लावा ना शब्द शाब्दिक प्रयोग काय आहेत ते आनंद शोधावे आता ते जे काय म्हणतात ते मी म्हणावं असं कधी शक्यच नाही खेद व्यक्त केला म्हणजे मला दुःख झालंय असं की नितेश राणे म्हणाले वाचतात किती ऐकतात किती बोलतात किती याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे आज सगळे पुरावे ते उपलब्ध माझ माझ म्हणणं हे आहे की ज्यांना लॉजिकली भांडायचं नसतं त्यांचा हा मार्ग असतो की याला अटक करा याला जेलमध्ये टाका माझी काही ना नाहीये अरे आमचा राम चौदा वर्ष वनवासात गेला होता सत्यासाठी अरे तो आमचा राम आहे आम्हा बहुजनांचा राम आहे क्षत्रिय आहे तो तुम्ही अपहरण करता आमच्या रामाच तो आमचा मर्यादा पुरुषोत्तम राम आहे शबरीचा बोर खाणारा राम आहे जाती पाती न म्हणणारा राम आहे रामराज्य त्याचं कसं असावं तर सगळं जनता सुखी असावी असा राम आहे आणि तो राम आमच्या हृदयात आहे आमच्या फक्त तोंडात नाहीये आणि राम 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 जे करतायत त्यांना मला एक सांगावं असं वाटत तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकीसाठी आणायचा आहे आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे आणि तू हृदयातच राहील विचारायचा बघा तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आहे कुणाच्या बोलावण्यावरनं मंदिरात जाणारा मी माणूस नाही आणि बोलवणारे कोण रामाचं दर्शनाला बोलवणारा कोण मला जेव्हा दर्शन घ्यायचं तेव्हा मी घेईन अरे माझे राम आहेत बालपणी इथला गोरा राम आणि काळाराम हे पंचवटीत तुम्ही नाशिकला गेले की पंचवटीत तुम्ही जा गोदावरी गोदावरीच्या किनाऱ्यावरती गोरा आणि काळाराम आहे त्या दोन्ही मंदिरात दरवर्षी जाणारा मी माणूस आहे एका गुहेतन धाकवावं लागतं एका रामाचं दर्शन घेण्यासाठी जिथे राम गेले होते राम जिथन गेले श्रीराम प्रभू श्रीराम कोणी सांगण्याचा प्रयत्न करू नये राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो ला ला आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका